विषय तोच, 2019ला ठाकरे होते आणि आता 2024ला शिंदे म्हणून तालावर नाचवण्याचा प्रयत्न. 2019ला 22 जागा दिल्या, आता शिंदेंना फक्त 12 जागा देत आहेत. याचा अर्थ ठाकरेंची बरोबरी शिंदेंना जमणार नाही हा मेसेज जातोय. शिंदे ठाकरेंचा फॉर्म्युला रिपीट करा म्हणून सांगतायत, अर्थ समजतोय. भाजप 10 जागा शिंदेंच्या घटविण्याच्या तयारीत. शिंदे मुरलेले राजकारणी, मनासारखं झालं नाही तर ते नाही, पण त्यांची माणसं फुटतील. नेमकं घडलंय काय? महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला समोर आलेला आहे. 2019ला ठाकरे हे महायुतीमध्ये असताना 22 जागांवरती लढले होते, त्यापैकी 18 खासदार त्यांनी निवडून आणले होते. परंतु आता तीच शिवसेना एकनाथ शिंदेंची. मग असं असताना त्यावेळेच्या फॉर्म्युल्याप्रमाणे यावेळी सुद्धा एकनाथ शिंदेंना 22 जागा देणं अपेक्षित होतं. नाही 22 तर किमान ज्या ठिकाणी 18 खासदार शिवसेनेचे निवडून आले होते त्या जागा तरी त्यांना देणं अपेक्षित होतं. पण तसंही न करता खाली 12 जागा ज्या आहेत त्या एकनाथ शिंदेंना देण्याच्या तयारीत भाजपा. मग 6 जागा ज्या आहेत त्या 6 जागांसाठी शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये लागण्याचे संकेत दिसून येत आहेत. एकंदरीत काय, एकनाथ शिंदे गटासोबत स्टँडिंग खासदारच 13 आहेत आणि जे तिकीटं दिले जाणार आहेत किंवा ज्या जागा एकनाथ शिंदेसाठी सोडल्या जाणार आहेत त्या खाली 12 आहेत आणि इकडे अजित पवार गटाकडे स्टँडिंग खासदारच 3 आहेत, तर त्यांना जागा 4 दिल्या जात आहेत. मग एवढा दुजाभाव का केला जातोय? ठाकरेंची जागा शिंदे घेऊ शकत नाही, बरोबरी करू शकत नाही, हाच मेसेज यातून जातोय. आणि ही गोष्ट एकनाथ शिंदेकडून किंवा एकनाथ शिंदेच्या माणसांच्या लक्षात आल्यानंतरच एकनाथ शिंदेकडून भाजपला हा प्रस्ताव देण्यात आलाय की 2019चा ठाकरेंचा तोच फॉर्म्युला रिपीट करा, कारण तसंच काहीसं जे आहे ते दिसून येत आहे. यासाठी शिंदे गट जो आहे तो लवकरच 18 जागांचा प्रस्ताव हा भाजपाकडे पाठवणार आहे. तसेच शिंदे गट महाराष्ट्र मंत्रिमंडळातील 2 मंत्र्यांना थेट लोकसभेच्या निवडणुकीत उतरवणार असल्याची माहिती जी आहे ती माहिती समोर येते. शिंदे गट 2019च्या लोकसभा निवडणुकीत धनुष्यबाण चिन्हावर जिंकलेल्या 18 जागांवरती दावा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच शिंदे गट 2 मंत्र्यांना लोकसभेत उतरवण्याच्या तयारीत आहे अशी देखील माहिती समोर येते. छत्रपती संभाजीनगरमधून मंत्री संदीपान भुमरे आणि धाराशिवमधून मंत्री तानाजी सावंत यांच्या नावांची चर्चा. संदीपान भुमरे हे सध्या राज्याचे रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री आहेत. दरम्यान तानाजी सावंत यांना धाराशिवमध्ये उतरवून ओमराजे निंबाळकर यांच्या विरुद्ध तगडा असा उमेदवार द्यायचा असं शिंदे गटाचा मनसुबा दिसून येतोय. दरम्यान तानाजी सावंत हे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आहेत. या दोन्ही नेत्यांना आता लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्याचे स्टँडिंग खासदार इम्तियाज जलील आहेत आणि त्याच ठिकाणी चंद्रकांत खैरे सुद्धा आहेत. मग मंत्री संदीपान भुमरे यांना त्यामध्ये उतरवून नेमकं खैरे यांचं तिकीट कापायचंय की इम्तियाज जलील यांना पाडायचंय की संदीपान भुमरे स्वतःच पडतील हे मात्र अनुत्तरित आहे. परंतु एकंदरीत आता महायुती जागा वाटपाचा जो फॉर्म्युला समोर आलेला आहे तो फॉर्म्युला होता की शिंदे 12 जागांवरती लढणार, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना 18 जागांवरती लढण्यासाठी ठाम आहे. शिंदे गट महायुतीत 18 जागांचा लवकरच प्रस्ताव देणार आहे अशी माहिती देखील जी आहे ती समोर आली आहे. शिवसेनेकडच्या 13 खासदारांसह 5 विनिंग जागांवरती शिंदे गटानं सध्या दावा केलेला आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर धाराशिव लोकसभा मतदारसंघावर शिवसेना दावा करणार आहे. शिंदेंची शिवसेना दक्षिण मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, परभणी या जागेवरही दावा करणार आहे. आमच्या 5 विनिंग जागा असल्याचा शिवसेनेचा दावा आहे अशी माहिती सुद्धा समोर येते. दरम्यान आता धाराशिवमधून तानाजी सावंत यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे, तर संभाजीनगरातून संदीपान भुमरेंच्या नावाची चाचपणी सुरू आहे. शिंदे गटाची 5ही ठिकाणी ठाकरे गटाविरोधात तगडा उमेदवार देण्याची तयारी आहे. शिंदे गटाकडून संभाजीनगर, धाराशिव मतदारसंघात खासगी सर्वे करण्यात आले, तर परभणीतून अर्जुन खोतकरांच्या नावाची देखील चाचपणी सुरू आहे. दक्षिण मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरीत लोकांची मतं जाणून घेतली जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. एकंदरीतच काय तर ठाकरेंचा 2019चा तोच फॉर्म्युला रिपीट करा असं शिंदे भाजप सांगतंय आणि आमच्या 5 विनिंग जागा आमच्यासाठी द्या, तुम्ही आम्हाला 6 जागा देत नाहीयेत तर त्या 5 विनिंग जागा आम्हाला हव्याच आहेत. याच मुद्द्यावरती एकनाथ शिंदे गट ठाम राहणार आहे आणि तसं जर झालं नाही तर शिंदे आणि भाजपामध्ये फूट सुद्धा पडू शकते असं देखील आता राजकीय विश्लेषक सांगतायत. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.